आज सकाळीच मला एक फोन आला होता ज्याच्यामध्ये पेशंट कंप्लेंट करत होते की सर, माझी 10 दिवसापूर्वी Delivery झाली आहे, परंतु बाळाचे वजन आधी होतं त्याच्यापेक्षाही कमी झालेलं आहे, तर हे नॉर्मल आहे की कसं, आम्हाला थोडंसं तुम्ही समजून सांगाल का? तर या संदर्भात आज आपण माहिती घेऊया. मी Dr Pritam Sulakhe from Nucleus IVF Pune. आपल्याला जसं सर्वांना माहिती की जेव्हा बाळ पोटात असतं तर बाळाभोवती संपूर्ण पाणी असतं आणि जे जे पाणी बाळ कंटिन्युअसली आपल्या वेगवेगळ्या मार्गाने आपल्या शरीरात घेत असतं. जसं की तोंडावाटे पाणी पित असतं बाळ, नाकावाटे जेव्हा पाणी नाकात जात असतं किंवा लंग्समध्ये जात असतं त्यावेळी ते त्या म्युकझल सरफेसेसमधून ॲब्सॉर्ब होतं. स्किन बाळाची फार डेलिकेट असते, एकदम नाजूक असते, स्किनमधूनही पाणी बऱ्यापैकी बाळाच्या शरीरामध्ये जात असतं. तर हे पाणी जेव्हा आपण बाळ डिलिव्हर होतं किंवा सिझेरियनमधून बाळाला आपण बाहेर काढतो त्यावेळी हे सर्व पाणी, एक्स्ट्रा पाणी जे असतं ते बाळाच्या युरिन वाटे बाहेर पडतं आणि बाळाचं वजन कमी होऊ शकतं. दुसरं कारण आहे बाळाच्या पोटामध्ये असणारं मेकोनियम किंवा ज्याला आपण बाळाची शी असं म्हणतो. पहिल्या 24 ते 48 तासामध्ये त्या शीचा कलर साधारणपणे ग्रीनिश ब्लॅक असा असतो, त्याला मेकोनियम हे नाव आहे. तर हे बाळाच्या पोटातून बाहेर आल्यानंतरही काही ग्रॅम्समध्ये बाळाचं वजन कमी होतं. याच्या व्यतिरिक्त आहे बाळाचं जे स्टमक असतं ते ओव्हरऑल त्याची कॅपॅसिटी फार कमी असते, 10 ते 12 ml त्याची कॅपॅसिटी असल्यामुळे खूप बाळ पोटामध्ये आपल्या स्टमक्समध्ये दूध साठवू शकत नाही आणि हे सेकंड रिझन आहे ज्याच्यामध्ये बाळाचं वजन हळूहळू कमी व्हायला लागतं. या व्यतिरिक्त बाळाची जी एनर्जी सप्लाय आहे किंवा ज्याला कॅलरी बर्न आउट म्हणतो, पोटात असतं तेव्हा बाळ एकदम थोडंसं आरामात सर्व बाजूने पाणी असल्यामुळे त्याची एनर्जी रिक्वायरमेंट एवढी नसते. तेच बाळ जेव्हा बाहेर येतं तेव्हा त्याला एनर्जी बर्न आउट जास्त करायला लागतं आणि हा लॉस जो आहे तो स्पेशली वेट लॉसमध्ये कन्वर्ट होतो. तर हे 4-5 कारण आहे ज्याच्यामुळे बाळाचं वजन पहिल्या 7 ते 10 दिवसांमध्ये कमी होतं. आणि किती कमी होतं तर साधारणपणे 10% म्हणजे 3 किलोचं बाळ असेल तर साधारण 2700 ग्रॅमपर्यंत ते वजन कमी होणं अपेक्षित आहे. स्पेशली ज्या पेशंट्समध्ये सिझेरियन झालेलं असतं त्यांच्यामध्ये हे प्रमाण थोडं जास्त दिसतं. कदाचित त्याचं कारण असं असावं की सिझेरियनचे जे पेशंट असतात त्यांच्यामध्ये दूध येण्याचं प्रमाण हे थोडं कमी असतं कम्पेअर्ड टू नॉर्मल डिलिव्हरीच्या पेशंटमध्ये, त्यामुळे हे प्रमाण सिझेरियनमध्ये जास्त असतं. याच्या व्यतिरिक्त बाळ जेव्हा हळूहळू मोठं व्हायला लागतं तर नंतरच्या ड्युरेशनमध्ये पुढच्या 2 आठवड्यांमध्ये बाळाचं वजन हे डिलिव्हरीच्या वेळेत म्हणजे फॉर एक्झाम्पल 3 किलोपर्यंत 2 आठवड्यांमध्ये परत येऊन जातं आणि हेच वजन जे आहे ते 3 महिन्यानंतर दुप्पट होणं आणि 9 ते 12 महिन्यापर्यंत ते तिप्पट होणं हे नॉर्मल डेव्हलपमेंट किंवा नॉर्मल ग्रोथचं एक साईन मानलं जातं. जनरली पहिल्या 6 महिन्यांमध्ये exclusive breast feeding is very important.
बाळाला दर 2 ते 3 तासांना दूध पाजणे हे फार महत्वाचं ठरतं. ज्या पेशंट्समध्ये बिलकुलच ब्रेस्ट मिल्क येत नाही त्या केसेसमध्ये आपल्याला फॉर्म्युला फीड शिवाय पर्याय नसतो, परंतु जिथं शक्य आहे तिथं आपल्याला ब्रेस्ट फिडिंगला रिलाय करायला लागतं. काही पेशंटमध्ये ब्रेस्ट मिल्क इन्क्रीज करण्यासाठी गोळ्या औषधं देऊन पण जर वाढत नसेल तरच तिथं फॉर्म्युला फीडचा वापर करण्याची सलाह गायनेकोलॉजिस्ट देतात. तर हे सर्व आहे आज आपण डिस्कस केलं postpartum weight loss of a baby. या संदर्भात आपले काहीही क्वेश्चन असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आमची टीम त्यांना जेवढं शक्य आहे तेवढं लवकर रिप्लाय करण्यासाठी प्रयत्न करेल. Thank you.